कोथमीर बी द्यायची का?
नाही.
टमाटा दहा ना पावशे.
दका गाईज टरबूज हो फोर सीनर आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी. बट्टसला आपला न्यू ब्लॉग मग तुमना स्वागत भाऊसन. तर सकाळी ना आठ वाजी रहीना येत मना अंगटोन हुई गया, अंगटोन धवाई गया मावाला नऊ मेसनाच राहिला, नऊ मेसना पाणी तपी रहीना आहे दका. आणि तो तता झोपेला अजून टीव्हीत दकी रहीना आहे. तर गाईज नऊ मेसना ना डोका बी फुटी जायला दका रे आई दका याटे डोका फुटी जायला तेवाला काल दिस ना पाणी मग रहीनाल तो.
बेटल.
तर गाईज काल दिन बेकार पाणी उन्हाल, पत्र पुत्र बी बेकार उरून हवा बी बेकार होती, मन गाडीवर बी पत्र पडी जायला होतात. तर गाईज आमू चालनात आंबा लेवाला नऊ मेस कोगाय राहीनाल ते मग आंबा लेवाला चालणं येत आंबा मागे राहीनाल तो आंबावाला येईल होता आटे उदा का पैसा लई नाही आणि आम्ही गाडी. तर चला मग फिरवत आंबा लेवाला जाऊ.
कापी का देऊ का?
हा कापी खावाला.
पप्पा दोन नंबर दोन
हम्म हम्म आता लेवत ना आंबा.
डाळिंब.
दोन ले बिल दोन
तर
पिशवीमध्ये.
तर गाईज ही गयत आमू आंबा लईसन टॅनवर जायला होतात आंबा लेवाला. चला
आदत आंबा लाईन आंबा
लई उन्हात बघ आमू आंबा आंबा लई उन्हात उतर.
चमचीला देतात.
तर गाईज आटे आटे आंबावाला येईल होता पण आटे काय आंबावाला सापडणार ना ततल्या गलीस मग गेल पण आमून फिरीन आणि टॅनवर गयत मग टॅनवर भेटणार आमला आंबा. तर गाईज अक्का मायानं टरबूज लयल वावर मीन दका गासरा बांधी लयल पुरं सावट येत आणि ना घर येणं कोणी ना बट्ट येणं तत हिंगी जायलाच ना मी फोन लायला तर त्यासला अशा डांबराकी मारणार तर नाही येईल तो बेकार इराई नाही इत्ते आता दका पाणी भरा ना <clears throat> पाणी भरान गुंता ये ना बेकार इराई ना इत्ते चीन बिन नाही येलत म्हणताय सांगे दिना डांबराक्या मारी दिना त्यासला. आता यो आम येत मग आम येणं टरबूज कापसूत नवमेस नाही येणं बट्ट जण जायला तत ततले गली मग जायला ते आता यो आमत दका कसे येत ते. आणि अक्का माया तर आऊ टँकर मीन पाणी भराई नाही आणि त्यासला मी डांबराक्या मारी दिना नाही येलत म्हणता.
दका भाऊ सोन दका कशा इराई नाही येत ते दका. <laughs> सांग ना मी तुम्हाला म्हणतो बेकार जीत नाही येवाना नाव सांगतात ते तर टँकर मग बरं नाही येत. <laughs> काही गयाल ना मी कटे गयाल हा बरं तुम्ही कथा बी पै जाय का तू? बेकार जर द मायानं खायला याला बहुत तरबूज तरबूज नाही येदक येदक तरबूज लयल माय माय तर ती दत्ता टँकर मग पाणी भराय ना आणि हे तरबूज लय माय.
Tata. माहित पप्पा
हम्म
पप्पा
सुवर्ण भाऊ तू
मला ना तो
हम्म थांब देख रे कशा डांबराय क्या मारणार मी हं?
आई आता ताट
कशा उरलत मग हं? नाही येवाना नाव सांगतात. हम्म.
तरी सुद्धा शांत बट्टा ना
दका गाईज तरबूज ओ फोर सीनर आहे.
माणसाची भाजी रांधे रान. हम्म.
हम्म.
ते काकांच्या दरीला होता तो दादू.
आई आता आई आता बोलतो.
हा तर गाईज चला हाव दका हाव एक तरबूज कापत आमू हाव नऊ मेस फोट टाक ना दका कया इंग ना तो धवया धवया ना मजार मग लाल होई ना मस्त.
दव्या इंगी.
वाव भारी इंग ना भाऊ सोन दकुला नाव नऊ मेस फोट टाक ना बेकार डांबराक्या मारीन बलावना मी यसला फोन लायसन म्हणत न येलच बेक्का चपाटा मग उनलत हो नको रे ता काय खाय राहीना. तर गाईज दका नऊ मेसस पहिला मग बोने कर खाई बी खावानी दका खाय राही चाकू लागे जे रे. तर गाईज दका नऊ मेसनी तयारी हुई गई अंगठोन दवाई गया तेना. गाईज नऊ मेसना आंबानी गुंता कोगाय ना तो येना फ्रीज बी दखिली ना बटात दखिली ना काही सापडना ना त्याला आंबा मी येना आंबा यन दपारी देल तो दका कशा खेळवाना दकी रही ना या. तर चला आता जात आमून आंबा दखाला दका दका भाऊसून मी डायरेक्ट आंबा काढले आता नवमेसला कथा देख राव देख राव आता
तापदे
दर दका भाऊसन नमंदर.
तापदे.
तर दका गाईज आंबा काढली ना तामू उच्च ना खाता मग दपारी देल व मी आत्ता खुश होईना नवमेस दका दका आत्ता कापसू तामू आंबा दर.
तर गाईज संध्याकाळी ना पाच वाजे गयात आणि मी जाय रहीना स बजार मग. चला आमने गावना बाजार तुम बी दखा, मी बी चालना भाजीपाला लेवाला जाय रहीना या. तर कंटिन्यू ब्लॉग दखत राहा तुम. चला जाऊ. तर गाईज बाजार मग ये गया मी. अहो दखा बाजार एक नंबर भरेला आज. तर चला मला भाजीपाला लेना आहे. चला
तुम्ही काय लेता?
नाही ना टमाटा असे काय येत पण
या दिल्लगी टमाटा आहे.
दिल लगे टमाटा
दहाचा पावशेर टमाटा. भेंडी पंधरा ना पावशेर, पंचवीस ना अर्धा लिटर.
टोपली पण आहे का दादा? द्या बरं.
हा आयले मोठे भाऊ. या कोणी वीस ते वीस ते टमाटा दहा ना पावशेर,
जरा दहा रुपयान दे द्या. आणि मिरच्या बी पावशेर कर.
मिरची वीस ना पाव.
मिरच्या आणि वर लेना परी भाऊस.
तपास करीन पैसा द्यावाले. खाई ते बासा भंडारच काही. टमाटा दहा ना.
अद्रक बी दे द्या दाणे
हे कितला जीत भाऊ?
पावशेर. अद्रक बी दे द्या दहा रुपयाने.
आले अर्धा किलो जा. टमाटा कितला? पावशेर नाही का बाई?
तेल राहणार.
हा आयला मोठे.
अद्रक बी दहा नाही दे द्या.
कितला लागतो ना? वीस. टमाटा पावशेर आयला अर्धा किलो.
हम्म
हा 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 कोथमीर बी द्यायची भाऊ.
नाही
टमाटा दहा ना पावशेर.
ए कत फिराय ना आता यार करू पत्ता. तर गाईज बाजार वही गया, फक्त करू पत्ताच भेटणार ना मला. तर चला आता घर चालना मी. चला नाही आपली गाडी चालू करू. चला मटन बी शिदा लई जाना परे आता. नाही का कोंबडीना दुकान. तर गाईज ही गया मी घर, मटन बी लेवाय गया आणि भाजीपाला बी लेवाय गया. नाही दा काम ना खिचडी ना बाजार, मटन टाकीन खिचडी रांचूत आणि बाजारला येलो मी. दाखवू शकशा तुम्हा.
आणि नऊ मेस कथा गया है गाईज, दखूत आपण त्याला. आणि हा गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार लाईक आणि सबस्क्राईब करायला इसर नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.